पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे बिना बिना पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे कंपन्यांकडून होत असलेली शेतकऱ्यांची लूट थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
शेतकऱ्यांना विना पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे जनसुरक्षेच्या नावावर जनतेवर हुकुमशाही लादणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारं सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमेरिकन नव साम्राज्यवाद तेरी दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं.
अरे अमेरिकन इजराइल नव साम्राज्यवाद तेरी दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं.
अरे अमेरिकन इजराइल साम्राज्यवाद की दादागिरी हाणून पाडा. अरे अमेरिका तेरी मुरली नहीं बजेगी.
नहीं बजेगी.
अरे देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी तेरी मुरली नहीं बजेगी.
नहीं बजेगी.
अरे मोदी शाह देवेंद्र फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश.
अरे मोदी शाह देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में.
अरे होश में तुम्हें आना होगा.
आना होगा.
अरे बात तो तुम्हें करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
की WTO नावाची संघटना आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका, इस्रायल यांनी जे डोनाल्ड ट्रम्प टेरिफ कार्ड लागू केलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या देशामध्ये पंजाबी गुंडा टोबॅकोमधून तुरीची डाळ येत आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलियातून नारळ आणि सोयाबीन येत आहे, ब्राझील आणि अमेरिका येथून मका आणि कापूस येत आहे. संपूर्ण देशभरामध्ये 1429 वस्तूचा टॅक्स तयार केला आहे. आत्ता शेतीमालाचे भाव भरलेले आहेत, प्रचंड महागाई आहे, त्याच्यामुळे शेतकरी हा दर 8 मिनिटांनी आत्महत्या करतो. ते जर एकदा कदाचित धोरण लागू झालं की या देशामध्ये भारत देश हा विधवांची स्मशानभूमी म्हणून ओळखला जातो. एक त्याला आमचा विरोध आहे, डोनाल्ड टेरिफ कार्डला. नंबर 2, आम्ही जे या ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, कामगार, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, विद्यार्थी, महिला हे प्रश्न घेऊन तुमच्यापर्यंत येतो, निवेदन देतो. आम्ही आलोच नाही पाहिजे म्हणून महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटनं इंग्रजांनी जो रोलेट ॲक्ट कायदा काढला होता त्याच्यापेक्षा खतरनाक कायदा महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी लागू केलेला आहे. आणि ते महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक ते रद्द झालं पाहिजे. जर ते विधेयक रद्द झालं नाही तर वकील साहेब, आम्ही मुंबईपर्यंत लाँग मार्च काढू आणि हे मुंबई आम्ही बंद करू सर्व. आम्ही पाडले पण नाही सर्व. आम्ही 5000 लोकांना घेऊन दिल्लीमध्ये होतो, 379 दिवस आम्ही तिथं आंदोलन केलेलं आहे. 3 काळे कायदे रद्द करावे लागले, हे सुद्धा यांना बंद करावं लागेल. तिसरा मुद्दा, जे पुरोगामी आहेत, म्हणजे ज्याला आपण प्रखर विज्ञाननिष्ठ, तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे लोक आहेत, जे आम्ही छोट्या छोट्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आमच्या पुरोगामी संघटना काम करतात, त्याच्यामध्ये जे प्रखर विज्ञाननिष्ठ, तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे लोक आहेत त्यांच्यावर मारल्या जात आहेत, गोळ्या घातल्या जात आहेत. अलीकडचीच एक या खामगावसारख्या शहरामध्ये, पुरोगामी शहरामध्ये आमच्यासारख्या आपल्या सर्वांना लाजेनं मान खाली घालावी लागेल अशा प्रकारचं जे काही कृत्य या ठिकाणी घडलं, रोहन पैठणकर या आमच्या दलित बांधवाला या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली.
तो वाचला बिचारा त्या ठिकाणी. आणि आत्तापर्यंत ते आरोपी पकडले गेलेले नव्हते. त्यांच्यावर मोक्कापेक्षा भयानक खतरनाक वकील साहेब जे काही तुमच्या वैज्ञानिक असेल ते सगळे ॲक्ट त्याच्यावर लागू झाले पाहिजेत, त्यांना जेलमध्ये टाकावं. गोविंद पानसरेंना मारलं, कलबुर्गींना मारलं, गौरी लंकेशला मारलं, दाभोळकरांना मारलं आणि आता इथं पत्रकार आणि आमच्यासारख्या लोकांवर या ठिकाणी हल्ले होत आहेत. तर हे सर्व थांबलं पाहिजे. आणि जर एकदा कदाचित हे सरकार हे थांबवायला तयार नसेल तर आगामी काळामध्ये या महाराष्ट्रातली जनता जे सक्तीची मराठी हिंदी चालू केलेली आहे मराठी, तर या महाराष्ट्रातला हा मराठी, मराठी संस्कृती, मराठी स्वाभिमान आणि मराठी परंपरा ही जिवंत राहिली पाहिजे आणि ती अधिक मजबूत सक्षम झाली पाहिजे. जर सरकार आमचं खच्चीकरण करत असेल तर आम्ही हे सरकारच अरबी अरबी समुद्रात बुडवून टाकू हा इशारा या ठिकाणी आम्ही देतो. अतिशय नम्रतेनं आपल्याला या ठिकाणी सांगतो, आमचं हे निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय जे काही आपलं डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटला आपण आमचा मेसेज हा आपण द्यावा एवढी विनंती आम्ही या ठिकाणी करतो. आणि